बापू काय सांगाल, याचसाठी केला होता अट्टहास असं म्हणावं लागल की खरंच त्या बैलाच्या नावाप्रमाणे तुम्ही अजून जिवंत आहे, शर्यत क्षेत्रात तुम्ही जिवंत आहे असं म्हणता येईल का?
हं. हो. हो, जिवंतच आहे. हो.
कारण एक जॉकी राहिलेली व्यक्ती तुम्ही.
हो, जॉकी म्हणजे मी वयाच्या 14 वर्षापासून गाडी आणत होती.
आता हा इतिहास माहिती नसेल कोणाला, तुम्ही बैल विकता लोकांना हे माहिती, पण तुम्ही एक बैल घडवला, टायगर जो संपलेला होता तो टायगर घडवला आणि आज पेडगावचं मैदान, ज्या मैदानाची प्रतीक्षा वर्षभरापासून बैलगाडा चालकांना, बैलगाडा प्रेमींना, शौकीनांना सर्वांनाच उत्सुकता लागते आणि त्या मैदानामध्ये तुमच्या नंदीच्या अंगावरती गुलाल पडला, काय वाटतं,
हो. हा. हो. अति आनंद वाटतो.
कसं नियोजन लागलं सांगा थोडक्यात.
नियोजन हे आपले मित्र शाकीर दुरकरी यांना केलं होतं.
बर.
हे नानांचा रामा शेट होता. चांगली सुंदर गाडी पळाली. गाडी चांगली पळाल्या, गट शिमी चांगला काढल्यामुळे आम्ही फायनल पोचलो.
बर, कसं पळाला नानाचा रामा?
नानाचा रामा बी चांगला पळाला.
टायगर सलग पळतोय, नाशिकचं मैदानही बघितलं आपण, चांगला पळाला आणि आजही चांगला पळाला, कारण की पेडगावचं मैदान 1000 गाड्या पळाल्या आणि 1000 गाड्यामधून नंबर घेणं ही सोपी गोष्ट नाही.
हो. हो. हो.
तर कसं वाटलं टायगरचा पळ कसा वाटला
टायगर बी पळतोच आहे. आणि टायगर म्हणजे आम्ही फेल होईल बैल घेले.
सांगा ना प्रेक्षकांना, पुन्हा एकदा सांगा, आपण अगोदर सांगितलेलं आहे पण पुन्हा सांगा की बैल विकला आणि परत खरेदी केला तर कितीत विकला, कितीत खरेदी केला तुम्ही?
हा, हा फेल होईल बैल आम्ही घेले. आणि हा, आणि बैल हा पुण्याला विकेल होता. पुण्याला विकेल होता 9 लाख रुपयाला.
बर.
परत आपण घेतला तो 4,11,000 रुपयाला.
हां.
हा रिटर्न. आणि तरी पण घेतला, फक्त एक हिंमत करून घेतला. नाही तर सर्वांचं म्हणणं होतं का बैल पळू शकत नाही. म्हणजे जेवढी मित्रमंडळी माझी, सर्वांचा डायरेक्ट विरोध होता. फक्त एक मित्र आहे माझा भीमा नागरे म्हणून, आमच्या दोघांची जिद्द होती का बैल घ्यायचा तर हाच घ्यायचा.
बर, का वाटलं बरं? कारण की एकीकडे तुम्ही बैलगाडा मालकांना बैल विकताय, दुसरीकडे तुम्ही बैलगाडा क्षेत्रात उतरले आणि एक नाद तो कुठेतरी थांबवला होता, जॉकी म्हणून तुम्ही थांबले होते, पुन्हा या क्षेत्रात येण्याचं कारण काय?
हा, थांबलो नव्हतो. नाद हा आपला चालूच आहे कायम. बैल आपल्याकडे 5-6 बैल पळणारी राहत्याच. जरी मी व्यापार करतो तरी घरी बैल 5-6 बैल आहे, म्हणजे आत्ता बी 6 बैल आहे घरी पळणारी आणि 2 घोडी आहे.
बर
हा, नाद हा चालूच आहे, नाद बंद नाही.
बर, नानाकडे द्या. नाना, एक प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून तुमची ओळख आहे, एक प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून तुमची ओळख आहे आणि आज रामा पळाला ना, रामा आणि टायगर.
रामा रामा
आणि नाना, या मैदानाची उत्सुकता लागते सर्वांनाच. तुमच्या भागातून या मैदानाची एक विशेष ओळख निर्माण झालेली आहे आणि गेल्या 20 ते 25 वर्षापासून सलग इथे मान पटकावण्यासाठी मोठमोठाले बैलगाडा मालक कस लावता.
बरोबर.
तुमचं कसं नियोजन लागलं?
बैलगाडी क्षेत्रात सगळेच शेतकरी जे आहेत त्या सगळ्यांची जी इच्छा असते की आपला बैल कधीतरी हिंदकेसरी व्हावा आणि त्यासाठी तो प्रयत्न करत असतो.
हम्म हम्म बर.
छोट्या मोठ्या मैदानात जरी गाडी एक नंबर जर केली तर तो आनंद वेगळा आणि हिंदकेसरीचा आनंद आणि हा गुलाल घेणं त्याला फार मोठं कष्ट आणि आपल्या सगळ्यांचं म्हणजे आपल्या जवळच्यांचं टीमवर्क आणि बैलांच्यात पण क्षमता चांगली लागते.
हम्म हम्म नक्कीच.
त्यावेळेला हा हिंदकेसरी गुलाल हा मिळतो. हा प्रत्येकाच्या नशिबात आहे असं नाही. 1000 गाडी नोंद झाली, त्यात फक्त 10 गाड्यांनाच फक्त हा गुलाल मिळाला.
बरोबर.
प्रत्येक जणांना अहोरात्र कष्ट करून आपल्या बैलांचं जोपासना करून इथं हिंदकेसरी मैदानात आणून हिंदकेसरी बनण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना परत यश येईल. आज आम्हाला ते यश मिळालं, खूप आनंद झाला आम्हाला.
टायगरच का निवडला? टायगरचं पळ बघितलं तुम्ही?
टायगरचा पळ असा नाही, एक विश्वासानं शाकीरबाईंनी आम्हाला सांगितलं होतं की टायगरची आणि रामाची गाडी चांगली पळल, मी सांगतो म्हणून पायरा करा.
हम्म हम्म
मी काय बैल बघितला नव्हता, काय नव्हता. एक विश्वासानं शाकीरबाईंनी सांगितल्यामुळं आम्ही पायरा केला. त्यानंतर बापूंचे आमचे फोनाफोनी होत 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 आपलं आजचं मैदान आम्ही यशस्वीरित्या पार पाडलं.
किती वर्षापासून तुम्ही पेडगावचं मैदान बघताय? तुम्हाला जवळ आहे,
आम्ही खूप वर्षापासून पेडगावचं मैदान बघतो.
तुमचे बैल पळताय दावणीतले?
हा बैल पहिल्यापासून पळतात, पण या हिंदकेसरीच्या गुलालापर्यंत अजूनपर्यंत पोचलो नव्हतो.
हम्म
असे हजारो शेतकरी अजून वंचित आहेत की ते हिंदकेसरीचा गुलाल अजून त्यांना मिळालेला नाही, वर्षानुवर्ष बैलगाड्याच्या क्षेत्रात असून सुद्धा.
हम्म याचं सगळं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
ह्याचं सर्व श्रेय शाकीरभाई, संता ताता आणि माझ्याबरोबर जी सगळी काम करणारी अमोल, अशोक असेल, ही सगळी जी मंडळी आहेत, एक 20-25 मुलं, ह्यांना सगळ्यांना श्रेय जातं.
गाडी गटाला कुठल्या तासावर होती, सेमीला कुठल्या तासावर होती आणि फायनलला कुठल्या?
गटाला 8व्या तासावर होते, सेमीला 2 नंबर तास होतं आणि फायनलला 8च नंबर परत आला.
बर. म्हणजे कडाना गाडी लागली. सेमीला पण कडाना म्हणता येईल आणि एक गाडी, हा एक गाडी पडून तरी पण कडानाच म्हणता येईल ना, कारण की मैदान मोठं आहे, पब्लिक खूप होती.
नाही, एक गाडी पडेल, एक गाडी, हा कडक. हो, पब्लिक खूप आहे.
कसं वाटलं बरं पेडगावच्या मैदानाचं नियोजन कसं वाटलं थोडक्यात?
हे अतिशय चांगलं नियोजन केलं त्यांनी. गाड्या नोंद करताना जे बैलांचं फोटो आणि एका गाडी एकच नोंद करायचं, त्यामुळं जिथं गाडी येईल तिथं पळवायची.
बर.
त्यामुळं सर्वसामान्य बैलांना, शेतकऱ्यांना त्या मैदानाचा आनंद घेता आला आणि त्यांच्या बैलांना कुठंतरी ह्या मैदानात पुढं जाण्याची संधी मिळाली.
हम्म, हम्म.
कारण हे आत्तापर्यंत ह्या चांगल्या गाड्या आहेत त्या मधनं पळायच्या 2-4 चिठ्ठ्या टाकून आणि सामान्य शेतकरी कुठंतरी कडनं पळून मैदानातनं घरी जात होता दुपारीच किंवा लवकरच.
हम्म, हम्म. बर. हम्म.
ते आता बऱ्याच लोकांच्या अशा मध्ये पळून गाड्या फायनलपर्यंत आल्या, सेमीपर्यंत आल्या. अतिशय सगळी आनंदित आहे ती आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं मैदान केलं त्यांनी.
बरं, वळूया आपण वळूया एक नामांकित बैलगाडा मालक, नामांकित जॉकी आणि अल्पावधीत प्रसिद्धी झोतात आलेले शाकीरभाई. शाकीरभाई, या पश्चिम महाराष्ट्रात फक्त मैदानाचं नियोजन करण्याचं कामच तुमचं बाकी राहिलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या. आता काय सांगाल?
नियोजनमुळं सगळे काम होते ना. पहिलं नियोजन.
त्याच्यामुळेच म्हटलं मैदानाचं नियोजनच करायचं बाकी राहिलं तुमचं.
हा,
आता एकदा मैदान भरवा, एक कमिटी तयार करा, मैदान भरवा.
बरोबर. चांगल्या पद्धतीनं मैदान करू.
तिकडे बरोबर संभाजीनगरला आम्हाला तिकडे होती,
हा,
करू तिकडं चांगलं मैदान
नक्कीच.
इकडं आमच्याकडेच येऊन भरवू नका.
करू आपला पण.
शाकीरभाई तुम्हाला सगळ्यांना घेऊनच येणार.
हो हो, सगळेच येणार. आपलं मैदान भरलं म्हणजे तर चांगलंच मैदान करणार.
बर, टायगरच्या गाडीवर कोण होतं आज गटाला, सेमीला, फायनलला?
तीन फेऱ्याचं मैदान. गटाला ते छोटू दुरकरी होता आणि सेमीला मी आणली.
बर,
फायनलला परत ते बाजी ड्रायव्हर.
बाजीराव ड्रायव्हर.
ड्रायव्हर 3 ड्रायव्हर बदलले आणि त्याचं कारण?
हो,
नाही, शाकीर ड्रायव्हरच घालणार होते गाडी, परंतु त्यांच्या 2-3 गाड्या आमच्या असल्यामुळं त्या गाड्या संलग्न आल्यामुळं आम्हाला ड्रायव्हर बदलायची वेळ आली.
गटाला पण
नाहीतर हां एका गाडीचा घोटाळा झाल्यामुळे ते गाड्या दोन्ही जवळ आल्या.
गटाला पण मीच होतो गाडीवर बसेल, पण या गाडीतले एक हा जो का काहीतरी तुटला होता.
कसं लागलं बरं नियोजन शाकीरभाई? तुम्ही आता गाड्या बघताय.
नियोजन कारण आपण टायगर नाशिकला आणलाच होता आणि याच्या अगोदर रामा पण घेण्यात होता.
बर.
मग आपल्याला थोडा अंदाज आला बाई गाडी चांगली पळणार.
हम्म.
आणि मी नानाला बोललो, मी म्हणलं असाच पायरा कराच आपल्याला, म्हणे तुमच्या हिशोबानं बघा.
हम्म. बर.
मग बापूला म्हणलो मी, बापू असाच पायरा करा, तर बापू म्हणे तुमच्या हिशोबानं काय करायचं करा.
हम्म.
त्या हिशोबानं असं नियोजन झालं. ते
गाडी चांगली पळाली एकंदरीत.
चांगली गाडी पाहिली.
आणि या
फायनलची अपेक्षा होती, फायनल पोहोचलो, पोहोचली गाडी.
पेडगावच्या मैदानात गुलालात राहणाऱ्या नंदींचं वर्षभर हे नशीब उजळतं, तर अशातच आता रामाचं आणि टायगरचं नशीब हे वर्षभर उजळल, कारण की गतीही चांगली होती.
हो हो, मोठं मैदान होता तर सगळं 1000 गाड्या होत्या कंप्लीट, असे काही नाही.
हम्म. बरं, टायगर विषयी सांगा, काय काय वाटतं टायगर विषयी?
टायगर पण शिस्तीचा बैल आहे, शहाणा बैल पळतो, त्याच्या त्याच्या शेटला बैल पळतो.
हम्म. बर बर. पेडगाव मैदानाविषयी दोन शब्द सांगा की नियोजन कसं होतं?
पेडगावचं मैदान सारखं मैदान नाही, ऐतिहासिक मैदान होतं.
चालतं, धन्यवाद. रामासाठी आणि टायगरसाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.